आशादेवी शाळेत फुलली परसबाग, भाज्यांचा विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात वापर. बालविद्या शिक्षण प्रसारक मंडळ राजुराद्वारा संचालित आशादेवी मराठी प्रा प्राथमिक विद्या मंदिर या शाळेतील शिक्षक, विद्यार्थी व सेविका यांच्या परिश्रमाने परसबाग फुलली आहे. आपण केलेल्या परिश्रमाला आलेलं फळ बघून विद्यार्थी आनंदी असून आपण पिकविलेला ताजा भाजीपाला शालेय पोषण आहारात वापरून त्याचा आस्वाद घेताना मुलांना आनंद होतोय. परसबाग निर्मितीमुळे निसर्गाशी जवळीक निर्माण होऊन विद्यार्थ्यांना नवनिर्मितीचा आनंद मिळतो. ताज्या भाजीपाल्याचा समावेश पोषण आहारात होऊन विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार उपलब्ध होतो. पालक, वांगे, टमाटर, मिरची, कोथिंबीर, मेथी आदींचा या परसबागेत समावेश आहे. शाळेचे मुख्याध्यापक दीपक सातपुते, सहाय्यक शिक्षक बंडू बोढे, दीपक मडावी, सोनाली नक्षिणे, सविता गेडेकर, वैशाली बोबडे, नेहा तळवेकर यांच्या सहकार्याने शाळेच्या सेविका इंदिरा गुरुनले यांनी स्वतः परिश्रम घेऊन विद्यार्थी सहभागाने ही परसबाग फुलविली आहे. याकरिता वरिष्ठ अधिकारी, शालेय व्यवस्थापन मंडळ, पालकांचेही सहकार्य लाभले आहे.